म्हणजे हे प्रोडक्ट कुठल्याच कंपनीचं नाहीये, ते आपण काढलेलं आहे संतुलित सुका चारा म्हणून. हे प्रोडक्ट म्हणजे परिपूर्णरित्या तुम्ही तुमची वाळकी वैरण आहे, तर वाळकी वैरणीला पर्याय म्हणून 100% वापरू.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील किकली या गावामध्ये. आता सध्याला महाराष्ट्रामध्ये अनेक पशुखाद्य कंपनी आहेत, परंतु KGAF अल्पावधी कालामध्ये शेतकऱ्यांच्या आवडीस पात्र ठरलेली एक पशुखाद्याची कंपनी आहे आणि त्या किकलीमध्ये आपण आलेलो आहोत. आणि सर्वात महत्वाचं एक जबरदस्त प्रोडक्ट त्यांच्या इतर वेळी तुम्ही पशुखाद्यामध्ये अनेक प्रकार आहेत, परंतु सुकाचारा एक महाराष्ट्रातील एक वेगळाच ब्रँड त्यांना तयार केलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव डॉक्टर रोहित फरांदे, मी वेटरनरी डॉक्टर आहे आणि आता सध्या ह्या फील्डमध्ये काम करतोय पशुखाद्याच्या. तुमचं KGF Kikli Global Agro Pharma Producer कंपनीमध्ये तुमचं स्वागत आहे.
की आता मार्केटमध्ये अनेक पशुखाद्य कंपनी आहेत, पण काय सांगचाल की तुम्ही तुमचंच प्रोडक्ट बेस्ट का आहे?
तर सध्या मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत, 22%, 26% प्रोटीन पर्यंत गेलेल्या आहेत. पण आम्ही जी 24 टक्क्याची क्वालिटी देतो किंवा 22 टक्क्याचं पण आमचं प्रोडक्ट आहे, त्यातली प्रोटीन क्वालिटी सगळ्यात बेस्ट आहे. आम्ही स्टँडर्ड क्वालिटीचे आणि नॅचरल प्रोटीन सोर्स वापरतो आमच्या खाद्यात. आपल्याकडे चार प्रोडक्ट आता चालूमध्ये आहेत. तर त्यातलं पहिलं महत्वाचं प्रोडक्ट म्हणजे सह्याद्री डायमंड 10,000. तर हे प्रोडक्ट आहे आपलं 24% प्रोटीनमध्ये. हे तुम्ही 30 लिटरच्या पुढच्या गायींसाठी वापरू शकता, ते उपयुक्त ठरतं 30 लिटर पुढच्या. त्यानंतर येतं आपल्याकडे सह्याद्री गोल्ड, ते 22% प्रोटीनमध्ये येतं, ते तुम्ही 20 ते 30 लिटरमध्ये देणाऱ्या गायींसाठी वापरू शकता. त्यानंतर येतं सह्याद्री सुपर 6000, हे पण 22% प्रोटीनमध्ये येतं. ह्याचं पॅकिंग 59 किलो आणि 50 किलोमध्ये उपलब्ध आहे. तर ते तुम्ही 15 ते 30 लिटरच्या गायींसाठी वापरू शकता. आणि त्यानंतर आपलं येतं महत्वाचं म्हणजे हे प्रोडक्ट कुठल्याच कंपनीचं नाहीये, ते आपण काढलेलं आहे संतुलित सुका चारा म्हणून. हे प्रोडक्ट म्हणजे परिपूर्णरित्या तुम्ही तुमची वाळकी वैरण आहे, तर वाळकी वैरणीला पर्याय म्हणून 100% वापरू शकता.
सुक्या चाऱ्यामध्ये काय म्हणजे आपण घटक वापरलेत किंवा काय?
सुक्या चाऱ्यामध्ये तसं बघायला गेलं तर तुम्ही वाळक्या वैरणीपेक्षा 5 पट अधिक पोषण मूल्य मिळतं. वाळक्या वैरणीमध्ये आपल्याला जिथे फक्त फायबरचं प्रमाण असतं, तर आपल्याला ह्या फायबर सोबतच आपण 30% फायबर प्लस 14% प्रोटीन पण देतो आणि त्याबरोबर 2.5% फॅट पण देतो. म्हणजे जिथं वाळकी वैरण फक्त फायबरचं काम करणार आहे, तिथं आपल्याला त्याच्याबरोबर प्रोटीन पण मिळते आणि फॅट पण मिळते, असं जास्त एनर्जी पण मिळते ह्यातून.